हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Rohini's vlog and home wisdom माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो आहे देवघरात स्थापन केल्या जाणाऱ्या गजांत लक्ष्मीविषयी. मी मागच्या काही व्हिडिओंमध्ये माझ्या देवघरात असलेल्या गजांत लक्ष्मी दाखवल्या आणि त्या व्हिडिओंच्या खाली बऱ्याच ताई लोकांनी कमेंट केली की ताई, तुम्ही गजांत लक्ष्मी कुठून घेतली, देवघरात कशा पद्धतीने स्थापन केली व स्थापनेचा विधी काय, अशा सगळ्या गोष्टी मला विचारल्या गेल्या होत्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये गजांत लक्ष्मीचं महत्त्व, त्याचबरोबर देवघरात जर तुम्हाला गजांत लक्ष्मी स्थापन करायच्या असतील तर त्या कशा पद्धतीने स्थापन करायच्या ते आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गजलक्ष्मी तुम्ही कुठल्याही पूजा सामग्रीच्या दुकानातून घेऊ शकता. त्याचबरोबर जर तुम्ही स्वामी आध्यात्मिक केंद्रात जात असाल तर केंद्राच्या स्टॉलवर सुद्धा गजांत लक्ष्मी मिळतात. तर गजांत लक्ष्मी ह्या नेहमी घेताना जोडी स्वरूपात घ्यायच्या. गजांत लक्ष्मी अर्थातच हत्ती हे लक्ष्मीचं प्रतीक म्हणून आपल्या देवघरात ठेवलं जातं. आणि गजांत लक्ष्मी घेताना महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला चालत्या स्वरूपाच्या गजांत लक्ष्मी घ्यायच्या आहेत, स्थिर स्वरूपाच्या नाही. त्याचबरोबर गजांत लक्ष्मींचा अर्थातच हत्तीचा जो उजवा पाय आहे तो पुढे असावा आणि सोंड वरील बाजूस असावी. आता आपण स्थापनेच्या विधीसाठी लागणारं पूजा साहित्य बघूया. तर सगळ्यात आधी आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्याच्यासाठी पाणी, दूध, पंचामृत घ्यायचं आहे. याच्यात तुम्ही साखर, मध या सगळ्या गोष्टी मिश्रित करू शकता. त्याचबरोबर हळदयुक्त पाणी मी इथे घेतलेलं आहे. त्यानंतर तुपाचा दिवा घेतला आहे, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा. त्याचबरोबर तुम्ही पाटावर बघितलं असेल, मी 2 दिवेसुद्धा घेतले आहेत, ते तेलाचे दिवे आहेत. प्रसादासाठी मी ते पंचखाद्य घेतलं आहे. तुम्ही अन्य कुठलाही फळं वगैरे गोड प्रसाद घेऊ शकता. हळदी कुंकू, त्याचबरोबर फुलं घेतलेली आहेत. त्याच्यानंतर आपण प्राणप्रतिष्ठेचा विधी करणार आहोत, अर्थातच स्थापना करणार आहोत, अभिषेक करू. तर गजांत लक्ष्मींना पुसण्यासाठी रुमाल घेतला आहे आणि एक कटोरं घेतलं आहे, जर आपलं जे काही निर्माल्य उरेल पाणी वगैरे त्याच्यासाठी. त्याचबरोबर आपण जिथे कुठे सेवा करणार असू तर आपलं स्वतः बसण्यासाठी आपण आसनसुद्धा घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघू शकता, व्हिडिओमध्ये पाहिल्याप्रमाणे अगदी साधी सोपी अशी मांडणी करायची आहे. एका चौरंगावर पिवळा किंवा लाल रंगाचं, शक्यतो वस्त्र हे पिवळं किंवा लालच असावं. पिवळा आणि लाल रंगाचं आसन तुम्ही अंथरून घ्यायचं आहे चौरंगावर. त्याच्याबरोबर दीप प्रज्वलन करायचं, कारण कुठल्याही सेवेला सुरुवात करायच्या आधी दिवा लावणं हे महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे दीप प्रज्वलन करूनच कुठल्याही सेवेला सुरुवात करायची. तर आता इथे मी दोघंही दिवे तेवून घेत आहे, त्याचबरोबर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवासुद्धा पेटवून घेत आहे. जोपर्यंत मी दीप प्रज्वलन करते तोपर्यंत आपण गजांत लक्ष्मींचं थोडंसं महत्त्व जाणून घेऊया. तर गजांत लक्ष्मी या समुद्र मंथनाच्या वेळेला जेव्हा 14 रत्ने बाहेर आली ना, त्याच्यापैकी एक रत्न म्हणजेच गजांत लक्ष्मी. संपत्तीच्या विविध पैलूंचे प्रतिनिधित्व करणाऱ्या लक्ष्मींच्या 8 पैलू अष्टलक्ष्मींपैकी एक म्हणून या स्वरूपाचा समावेश करण्यात येतो. गजांत लक्ष्मी जर आपल्याला देवघरात स्थापन करायची असेल किंवा घरात स्थापन करायची असेल तर ती आपण घराच्या ईशान्य कोपऱ्यात ठेवू शकतो आणि घरात जर करायची असेल तर मुख्य दरवाजाजवळ करू शकतो किंवा देवघरातसुद्धा देवघराच्या सुरुवातीला आपण गजांत लक्ष्मीची स्थापना करायची. तर आता गजांत लक्ष्मीची स्थापना आपण आपल्या घरात का करायची? तर आपल्या घराचं वाईट किंवा नकारात्मक ऊर्जेपासून रक्षण करायचं जर आपल्याला असेल तर आपल्याला गजांत लक्ष्मीची स्थापना आपल्या देवघरात करणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे आपल्या वास्तूत गजांत लक्ष्मी असणं खूप आवश्यक आहे. चला तर मग स्थापनेच्या विधीला सुरुवात करूया. आता मांडणी झाल्यानंतर दीप आणि धूप प्रज्वलित केल्यानंतर मी आता पाटावरती एक ताम्हण घेतलेली आहे आणि ताम्हणात आपल्याला गजांत लक्ष्मींना स्थापन करायचं आहे. ताम्हणात स्थापन केल्यानंतर गजांत लक्ष्मींना आधी सुरुवातीला आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर आपण स्थापनेचा विधी का करतो? आपण जेव्हा दुकानातून आणतो ना तर मूर्ती ही निर्जीव स्वरूपात असते. तर प्राणप्रतिष्ठा हा विधी हा सुरुवातीला एकच वेळा केला जातो मूर्ती आणल्यानंतर. तुमच्या देवघरात कुठली मूर्ती खंडित झाली असेल, तुम्ही दुसरी मूर्ती बदलवत असाल तर नवीन मूर्ती आणल्यानंतर आपण प्राणप्रतिष्ठेचा विधी हा करत असतो. त्याच्यामुळे निर्जीव स्वरूपात आणलेल्या मूर्ती आपल्याला सजीव स्वरूपात आपल्या देवघरात वास्तव्य करण्यासाठी त्यांना आपल्याला आव्हान करायचं असतं, आपल्या घराच्या रक्षणासाठी प्रार्थना करायची असते. तर सुरुवातीला जिथून मी गजांत लक्ष्मी उचलल्या तिथे आव्हानाच्या अक्षता अर्पण केल्या. त्याच्यानंतर गजांत लक्ष्मींची आता पंचोपचार पूजा करून घेत आहे. पंचोपचार पूजा म्हणजेच त्यांना हळदी कुंकू, त्याचबरोबर आव्हानाच्या अक्षता, फुलं वाहिली आणि आता धूपदीप दाखवून घेत आहे. पंचोपचार पूजा झाल्यानंतर मग आपण अभिषेकाच्या विधीला सुरुवात करूया. गजांत लक्ष्मी आपल्या देवघरात जर आपण स्थापन केली ना तर यामुळे घरात सुख, समृद्धी आणि ऐश्वर वाढतं. त्याचबरोबर जेव्हा आपण जोडीने गजांत लक्ष्मी स्थापन करतो ना तर तेव्हा सकारात्मक ऊर्जा आपल्या घरात निर्माण होते आणि आपल्याला धनलाभसुद्धा होतो. तर इथे आता पंचोपचार पूजा केल्यानंतर मी हळूहळू अभिषेक करून घेत आहे. तर अभिषेक म्हणजे काय, तर अजून मी मुख्य अभिषेकाला सुरुवात केलेली नाही आहे. आपल्याला सुरुवातीला सगळ्यात आधी पंचोपचार पूजा केल्यानंतर स्वच्छ पाण्याने गजांत लक्ष्मींना अभिषेक घालायचा आहे. हा अभिषेक करताना मी लक्ष्मी देवींचा मंत्र म्हटलेला आहे. ओम महालक्ष्मीच विद्मही विष्णुपत्नीच धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात.
लक्ष्मी गायत्री मंत्राचा मी जाप करत आहे. तर आता लक्ष्मी गायत्री मंत्र किंवा इतर जे कुठले मंत्र मी आजच्या व्हिडिओमध्ये पठण करणार आहे ते सगळे नित्यसेवा या ग्रंथात दिलेले आहेत. तर इथे साध्या पाण्याने अभिषेक केल्यानंतर म्हणजे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ते जे काही निर्माल्य आहे ते त्या भांड्यात काढून घेतलं आणि पुन्हा गजांत लक्ष्मींना मी तामणात स्थापन केलं. तर तुम्ही पूर्ण विधीसाठी एकच तामण वापरली तरीही चालेल. तामण फक्त पुन्हा पुन्हा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. आता पाण्याने अभिषेक केल्यानंतर सगळ्यात आधी मी गजांत लक्ष्मींना पंचामृताचा अभिषेक घालत आहे. हा अभिषेक करत असताना आपल्याला लक्ष्मी गायत्री मंत्राचा जाप करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही लक्ष्मी देवींचं जे अष्टकम आहे ते सुद्धा पठण करू शकता. तर सगळ्यात आधी आपण हे जे दहीचं लेपन करत आहोत किंवा दह्याने अभिषेक करत आहोत तर हा का करायचा मी तुम्हाला सांगते. तर दही जे आहे ना पंचधातूला स्वच्छ करण्यासाठी वापरलं जातं. जर आपण पंचधातूची मूर्ती देवघरात स्थापन करतोय किंवा पितळेची मूर्ती देवघरात स्थापन करतोय तर हा विधी केल्याने आपल्या मूर्ती व्यवस्थितरित्या स्वच्छ होतात. त्याचबरोबर मूर्तीला एक विशेष चकाकीसुद्धा येते. आता जसं मी तुम्हाला सांगितलं की वर सोंड असलेला हत्ती घ्यायचा, तर वर सोंड असलेलाच हत्ती का घ्यायचा ते आता आपण जाणून घेऊया. तर हिंदू धर्मानुसार हत्तींना पवित्र प्राणी म्हणून साजरा केला जातं किंवा त्यांना एक विशेष स्थान आहे. गणेश आणि बुद्ध यांना त्यांच्या सोंड वरच्या दिशेने वळवतात. याचा अर्थ काय? यश, शहाणपणा आणि अडथळे दूर करण्याचं हे प्रतीक होय. हे प्रतीकवाद म्हणून हत्तीची जर सोंड वर गेली किंवा वाढलेली असली तर ती संरक्षण, स्थिरता आणि लवचिकता याचं प्रतीक दर्शवते. गजलक्ष्मींची मूर्ती हे दुसरं कुणी नव्हे म्हणजेच काय तर हिंदू देवी लक्ष्मी पांढऱ्या हत्तीवर विराजमान असून आपल्या देवघरात त्या येतात, आपल्या घरात त्या येतात, याचं ते प्रतीक आहे. म्हणून आवर्जून घराच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा आपल्या मुख्य प्रवेशद्वारासमोर आपल्याला गजांत लक्ष्मींची स्थापना करायची आहे. कुठल्याही प्रकारची हानी किंवा वाईट ऊर्जेपासून संरक्षण करण्यासाठी गजांत लक्ष्मी आपल्याला मदत करतात. तर आता तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता पंचामृताचा अभिषेक माझा करून झालेला आहे. त्याच्यानंतर मी पुन्हा गजांत लक्ष्मींना स्वच्छ पाण्याने अभिषेक केला, स्वच्छ पाण्याने त्यांना धुवून घेतलं आणि त्याच्यानंतर आता कापडाने पुसून आपल्याला परत एकदा पाटावर गजांत लक्ष्मी स्थापन करून घ्यायच्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे काही निर्माल्य आहे ते व्यवस्थितरित्या एका भांड्यात आपल्याला जमा करायचं आहे आणि ते तुम्ही कुठल्याही झाडाला अर्पण करू शकता. गजलक्ष्मी ज्या आहेत त्या वेगळ्या वेगळ्या स्वरूपात आपण आपल्या वास्तूमध्ये स्थापन करू शकतो. जसं आपण पितळेचे गजलक्ष्मी स्थापन करू शकतो, चांदीच्या गजलक्ष्मी स्थापन करू शकतो, त्याचबरोबर आपण फोटो स्वरूपात सुद्धा गजलक्ष्मी स्थापन करू शकतो. जर तुम्ही पितळेच्या गजलक्ष्मी देवघरात स्थापन करतात तर घरात जे कोणी जोडपे असतात ना त्यांच्यामधले मतभेद दूर होतात आणि त्यांचे जे बंध आहेत ते दृढ होतात. या व्यतिरिक्त जर तुम्ही कामाच्या ठिकाणी पितळेचे गजलक्ष्मी स्थापन केले तर कामाच्या जीवनात समृद्धी, शांती आणि यश आपल्याला मिळतं.
तर गजलक्ष्मी स्थापन करण्यासाठी देवघरच नव्हे तर तुम्ही वास्तूच्या कुठल्याही कोपऱ्यात स्थापन करू शकता. तुम्ही शयनकक्षात सुद्धा स्थापन करू शकता, लहान मुलांच्या खोलीमध्ये, वृद्ध लोकांमध्ये, त्याचबरोबर जिथे तुमचं कुठलं कामाचं स्थान आहे, म्हणजे जिथे तुम्ही नोकरी करता किंवा तुमचा व्यवसाय असेल तिथेसुद्धा तुम्ही गजलक्ष्मी स्थापन करू शकता. आता पंचामृताचा अभिषेक झाल्यानंतर मी गजांत लक्ष्मींवर दुग्ध शर्करायुक्त अभिषेक करत आहे. तर याच्यात मी कच्चं दूध घेतलेलं आहे, थंड दूध, त्याचबरोबर त्याच्यात साखर घेतलेली आहे आणि त्या दुधाचा अभिषेक केलेला आहे. दुधाचा अभिषेक झाल्यानंतर पूर्वीप्रमाणेच पाण्याने पुन्हा एकदा मूर्ती व्यवस्थितरित्या स्वच्छ करून घेत आहे. पितळेच्या गजलक्ष्मींबरोबर जर आपण चांदीची गजलक्ष्मी घरात स्थापन केली जाते तर त्याला खूप शुभ मानलं जातं. चांदीच्या हत्तीच्या मूर्ती आपल्या घरात जर असल्या तर आपलं नशीब उजळतं, आपल्याला भाग्योदय होतो. आपल्या संपत्तीला आकर्षित करण्यासाठी यांचा एक मोठा वाटा आपल्या यशात असतो. दुधाचा अभिषेक झाल्यानंतर आता आपल्याला गजलक्ष्मींवर हळदयुक्त पाण्याने अभिषेक करायचा आहे. तर आपण जेव्हा कुठल्याही मूर्तींची पहिल्यांदा देवघरात स्थापना करत असतो तर हळदयुक्त मिश्रित पाण्याने आपल्याला अभिषेक जरूर करायचा आहे. तर हळद जी आहे ना, आरोग्याच्या दृष्टीने एक मोठा वाटा हळदीचा आहे. त्याचबरोबर कुठल्याही गोष्टीला निर्जंतुक करण्याचं काम हे हळद करत असते. आणि जेव्हा आपण मूर्ती दुकानातून आणतो तर बऱ्याच जणांचे मूर्तीला हात लागलेले असतात किंवा मूर्तीवरती धूळ बसलेली असते, तर असेच बरेच छोटे छोटे किटाणू किंवा धुळीचे कण असतात, तर ते सगळं काही निर्जंतुक करण्यासाठी हळद खूप उपयुक्त आहे. त्याच्यामुळे मूर्तींवरती जेव्हा आपण पहिल्यांदा अभिषेक करतो तर तेव्हा हळदयुक्त पाण्याने अभिषेक करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारची जी नॅचरल हळद आहे ती याच्यासाठी वापरू शकता किंवा जी आपली केशरयुक्त हळद असते तीसुद्धा आपण उपयोगात आणू शकतो. हळदीचा अभिषेक केल्यानंतर पुन्हा आपल्याला पूर्वीप्रमाणे मूर्त्या अगदी व्यवस्थितरित्या स्वच्छ करून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यानंतर आता आपण मुख्य स्तोत्र पठणाला सुरुवात करणार आहोत. गजलक्ष्मींना स्वच्छ कापडाने पुसून आपल्याला पुन्हा त्याच ताम्हणात गजलक्ष्मींना स्थापन करायचं आहे. तर आता पंचामृताचा अभिषेक झाला, दुधाचा झाला, त्याच्यानंतर हळदयुक्त मिश्रित पाण्याचा सुद्धा झाला. आता व्यवस्थितरित्या गजलक्ष्मींना पुसून घेतल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा गजलक्ष्मींची पंचोपचार पूजा करायची आहे. त्याचबरोबर त्यांच्या पायांची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. त्यांना अक्षदा अर्पण करायच्या आहेत, त्याचबरोबर त्यांना सुवासिक फुलंसुद्धा अर्पण करायची आहेत.
आता आपण जलाभिषेक करून मुख्य अभिषेक म्हणजेच मंत्रस्तोत्र पठण करणार आहोत. तर इथे आपल्याला पळी पेल्याने हळूहळू दोन्ही मूर्तींवरती अभिषेक करायचा आहे. तर आता कुठले स्तोत्र मंत्र मी पठण करत आहे ते तुम्हाला मी सांगते. तर सगळ्यात पहिलं म्हणजे आपल्या नित्यसेवेत दिलेलं श्री स्वामी स्तवन नित्यसेवेच्या सुरुवातीला आहे. तर श्री स्वामी स्तवन आपल्याला एक वेळा पठण करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक वेळा श्री गणपती अथर्वशीर्ष या स्तोत्राचं पठण करून अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला 16 वेळा श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. म्हणजे 16 वेळा श्रीसुक्त पठण करायचं आणि 16व्या वेळा श्रीसुक्त वाचून झालं की शेवटच्या वेळेला फलश्रुती म्हणायची आहे. त्यानंतर एक वेळा आपल्याला पुरुषसूक्त म्हणायचं आहे. एक वेळा आपल्याला महालक्ष्मी अष्टकमचा जाप करायचा आहे. एक माळ आपल्याला लक्ष्मी गायत्री मंत्राचा जाप करायचा आहे आणि एक माळ विष्णू गायत्री मंत्राचा जाप करायचा आहे. तर हा जलाभिषेक करण्यासाठी साधारण 1.5 तासाचा कालावधी लागेल. आता बरेच जण मला कमेंटमध्ये विचारतील की ताई, श्रीसूक्त एक वेळा पठण केलं तर चालेल का, किंवा माळजप जो आहे तो 11 वेळा केला तर चालेल का, फक्त 11 वेळा मंत्र म्हटले तर चालतील का? तर बघा कसं असतं ना, प्राणप्रतिष्ठेचा विधी जो आहे तो आपण एकच वेळा करत असतो मूर्ती घेतल्यानंतर. त्याच्यानंतर आपण रोजच्याच देवपूजेत आपण लक्ष्मींची अन्य कुठल्या मूर्तींची पूजा करत असतो, पण प्राणप्रतिष्ठा हा विधी एकच वेळा केला जातो. तर त्याच्यामुळे या सेवेमध्ये कुठल्याही प्रकारची कंजूसी करायची नाही. आपल्याकडनं शक्य झाल्यास पूर्ण सेवा करायची, पण जर तुमच्याकडनं अजिबातच शक्य होत नसेल तर तुम्ही गणपती अथर्वशीर्ष एक वेळा श्रीसूक्त, एक वेळा पुरुष सूक्त आणि 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणू शकता. हे जे काही स्तोत्र मंत्र मी तुम्हाला सांगितले हे सगळे नित्यसेवा या ग्रंथात दिलेले आहेत. जर तुम्हाला मी जी काही सेवा सांगितली त्याची लिस्ट हवी असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये पूर्ण सेवेची लिस्ट देईल. तर आता इथे माझा जलाभिषेक करून झालेला आहे. जलाभिषेक केल्यानंतर मी पुन्हा एकदा मूर्ती व्यवस्थितरित्या स्वच्छ करून घेतल्या आणि त्याच्यानंतर आता व्यवस्थितरित्या मूर्ती दोन्हीही पुसून घेणार आहे. आता इथे आपला जो स्थापनेचा मुख्य अभिषेकाचा जो विधी होता तो व्यवस्थितरित्या पूर्ण झालेला आहे. मूर्ती स्वच्छ करून आपल्याला पाटावरती स्थापन करायच्या आहेत. तर आता आपली पूजा ज्या दिवशी झाली त्या दिवशी मूर्ती त्याच चौरंगावर असू द्याव्या आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही मूर्ती देवघरात स्थापन करू शकता. तर देवघरात स्थापन करताना मूर्तींचं जे तोंड आहे ते एकमेकांकडे असावं. शक्यतो दोन्हीही मूर्ती देवघराच्या समोरील बाजूस ठेवाव्या किंवा वास्तूमध्ये ठेवत असाल तर मुख्य दरवाजाजवळ ठेवला तरीही चालतील.
जलाभिषेक झाल्यानंतर मी इथे दोन्ही मूर्तींची पुन्हा एकदा पंचोपचाररित्या पूजा करत आहे. मूर्तींना हळद, कुंकू, अक्षता त्याचबरोबर फुलं अर्पण करत आहे. लक्ष्मी देवींचं प्रतीक असलेल्या गजलक्ष्मींना शक्यतो पांढऱ्या किंवा लाल रंगाचं फूल आपण अर्पण करावं. पंचोपचार पूजा झाल्यानंतर मी देवींची आरती केली आणि अशा प्रकारे आपला प्राणप्रतिष्ठेचा संपूर्ण विधी संपन्न झाला. जर व्हिडिओमध्ये तुम्हाला आणखी काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आवर्जून विचारा आणि तुम्हाला प्राणप्रतिष्ठेचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये मला कळवायला विसरू नका. व्हिडिओला आवर्जून लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ.